सर, काय सांगाल, अ, नुकताच भाजपमध्ये प्रवेश झालेला आहे. अ, मुरुमवासियांना खूप चांगल्या पद्धतीनं स्वागत केलं. काय आहे पहिली प्रतिक्रिया भाजपमध्ये प्रवेश केल्यावर?
आम्ही खूप आनंदी आहोत. आम्ही आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी साहेब यांच्या आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आणि त्यांनी जे आजपर्यंत जे केलेलं काम आहे या सगळ्या गोष्टीचा विचार करून आम्ही भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे.
अ, साहेब, आगामी लोकसभेच्या दृष्टिकोनातूनही अ, भाजपची जोरदार तयारी चालू आहे. काल एक यादी सुद्धा जाहीर झालेली आहे. आपल्याला जर भाजपकडून तिकीट दिलं तर आपण धाराशिव लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहात?
ही म्हणजे धाराशिव लोकसभेमधून ज्यांना उमेदवारी मिळेल, पक्षाने ज्यांना उमेदवारी देईल देतील त्यासाठी आम्ही जरूर प्रयत्न करू.
पण साहेब, जर जर आपल्याला तिकीट मिळालं तर आपण अ, लढवणार?
तिकीट मिळाल्यानंतर निश्चितपणाने निवडणूक लढवणार. आणि हे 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 हा जो निर्णय आहे तो पक्षाने घ्यायचा आहे, ते पक्ष ठरवतील.